Shri Swami Samarth. आपला भविष्यकाळ, आपले आरोग्य, देशाला, कुटुंबियांना संरक्षण लाभावे या उद्देशाने आपण स्वामीकडे मासिक सभेच्या निमित्ताने जातो. देशाला संरक्षण लाभणे ही आजच्या आघाडीची आवश्यकता आहे. जगाच्या पाठीवर काय काय रोज घडते हे आपल्याला घरबसल्या कळते. सध्या जगात तिसऱ्या महायुद्धाची ठिणगी पडलेली आहे. युक्रेन रशिया युद्ध ही त्याचीच सुरुवात आहे. ह्या सर्व बाबी पूर्वीच ज्ञानदान एकमध्ये मांडून ठेवल्या आहेत. ह्या विदित गोष्टी बघणारे, अनुभवणारे लोक आहेत. या मानवजातीला आणि देशाला आरोग्य आणि संरक्षण प्रदान करणारे साक्षात परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. आणि म्हणून आपण त्यांचे पाय धरून, आपले पाय जमिनीवर ठेवून आपल्याला स्वामींची सेवा शेवटच्या श्वासापर्यंत करायची आहे. या मार्गात चालताना जीवनात आपल्याला कोणतेही अहंकार स्पर्श होणार नाहीत. कोणाला श्रीमंतीचा, कोणाला वेगवेगळ्या अभियानाचा अहंकार वाढण्याची शक्यता असते, पण येथे गरीब श्रीमंत, सुशिक्षित अडाणी आणि कुठलाही भेदभाव पाळला जात नाही. स्वामींनी निर्देश करताना अखिल मानवाला एक संदेश दिला की मानव नावाची एकच जात आणि माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे. ही संस्कृती ज्याला जोपासता येते तोच खरा मानव आहे. मनुष्याने गुरु, सद्गुरू, संत, साधू हे केवळ स्वामींच्या अंतःकरणात बघितल्यास आपल्यामध्ये एकता निर्माण होईल. श्री स्वामी समर्थ महाराजांनी श्री क्षेत्र शिर्डी येथे साईबाबांचे गुरुपद घेतले. श्री क्षेत्र शेगाव येथे गजानन महाराजांचे गुरुपद घेतले. महाराष्ट्रातील अनेक संत मालिकेचे संतांचे गुरुपद घेतले. त्यात श्री जंगली महाराज, अष्टवक्र श्री शंकर महाराज, विदर्भातले श्री ताजुद्दीन महाराज, श्री गुलाब महाराज या सर्व संत मालिकेचे गुरुपद स्वामींनी घेतले आहे. हे इतिहास सांगतो. हे सगळे एकच आहे, हे वेगळे नाहीत. आणि म्हणून आपल्या मनात कुठलाही संदेह न येता स्वामी हेच आपले सर्व काही आहेत ही भावना प्रत्येकाने अंगी जोपासावी. स्वामी हेच आपले मायबाप, गुरु, सद्गुरू, परमगुरू, परात्पर गुरु, गुरुतत्व इतकेच नाही तर सर्व संत मालिका देखील आपण स्वामींच्या अंतःकरणातच बघावी. असा हा संदेश सेवेकरांना घराघरात, गावागावात पोचवणे यालाच ग्राम आणि नागरी अभियान असे म्हणतात. ग्राम आणि नागरी अभियान आपल्यापुरते मर्यादित न ठेवता जगाच्या पाठीवर सर्वत्र त्या भाषेतून पोचवण्याची जबाबदारी सेवेकऱ्यांची आहे. अवघे विश्व स्वामीमय करण्यासाठी सर्वजण मिळून आपपर भाव, कुठलाही संदेह मनात न ठेवता एकत्र येणे क्रमप्राप्त आहे. आजच्या या मासिक सभेत नेहमीच चर्चासत्रे जसे बालसंस्कार, युवा प्रबोधन, देश विदेश अभियान, आरोग्यदूत तसेच वधूवर परिचय मेळावा, चर्चासत्रांचे विशेष आयोजन करण्यात येत असते. सेवेकरी परिवाराला आपल्या लक्षचंडीमुळे कोरोनाचा प्रभाव पण कमी करू शकले. मक्का मदिना येथे महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराची विशेष सेवा केली गेली. जगातील तमाम मानवजात भगवान शिवांचे पुत्र आहेत. परमेश्वर कोणाच्या रूपात काय किमया करेल हे कोणाला सांगता येत नाही. मानवजातीसाठी हे समजणे अनाकलनीय आहे. माणुसकीचे शस्त्र पाळल्यास दुःख येणार नाही आणि संकटाची चाहूलही अहंकारातून लाग.